हॅलो क्रिकेट प्रेमींनो, आयसीसी वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या गुणतक्त्यात ऑस्ट्रेलिया पहिल्या आणि इंग्लंड दुसऱ्या स्थानी आहे, बांगलादेश तिसऱ्या आणि श्रीलंका चौथ्या स्थानी आहे, तर भारत पाचव्या आणि वेस्ट इंडिज सहाव्या स्थानावर आहे. आज आपण बोलणार आहोत आयसीसी वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप 2025-27च्या सुरुवातीच्या गुणतक्त्याबद्दल आणि भारत का मागे आहे याबद्दल. नमस्कार, मी आकाश खेंगले, प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करतो. सध्याच्या गुणतक्त्यावर एक नजर टाकली तर ऑस्ट्रेलिया पहिल्या स्थानी आहे, इंग्लंड दुसऱ्या स्थानी आहे, बांगलादेश तिसऱ्या आणि श्रीलंका चौथ्या स्थानी, तर भारत पाचव्या स्थानावर आहे आणि वेस्ट इंडिज सहाव्या स्थानावर आहे. ऑस्ट्रेलियाने वेस्ट इंडिज विरुद्ध पहिली कसोटी 159 धावांनी जिंकली होती. या मोठ्या विजयामुळे त्यांना अव्वल स्थान मिळाले आहे. इंग्लंडनेही भारताविरुद्धची पहिली कसोटी 5 गडी राखून जिंकली आहे. बांगलादेश आणि श्रीलंका यांच्यातील मालिकेत 2 सामने झाले. यातील पहिला सामना अनिर्णित राहिला, पण बांगलादेशने या सामन्यात पहिल्या डावात 495 धावा आणि दुसऱ्या डावात 6 बाद 285 धावा केल्या होत्या. दुसरा सामना श्रीलंकेने 78 धावांनी जिंकला. आता मुख्य प्रश्न येतो की भारत पाचव्या स्थानी का आहे? तर इंग्लंडकडून झालेला पराभव हे त्याचे मुख्य कारण आहे. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप मध्ये प्रत्येक सामना महत्वाचा असतो आणि सुरुवातीचा पराभव भारताच्या गुणांवर परिणाम करत आहे. बांगलादेश तिसऱ्या स्थानी का आहे? त्यांच्या अनिर्णित कसोटीतील उत्कृष्ट बॅटिंग कामगिरीमुळे त्यांना चांगले गुण मिळाले आहे. वेस्ट इंडिज मोठ्या पराभवामुळे सहाव्या स्थानी आहे, पण चिंता करण्याची गरज नाही. हे फक्त सुरुवातीचे टप्पे आहेत. भारताकडे अजून बरेच सामने बाकी आहेत आणि घरच्या मैदानावरचा फायदा त्यांना होणार आहे. पुढील कसोटी जिंकून इंग्लंड विरुद्धची मालिका बरोबरीत आणता येईल. सातत्यपूर्ण कामगिरी केली तर भारत पुन्हा WTC फायनलमध्ये पोहोचू शकतो. तुम्हाला काय वाटते, भारत हा WTC फायनलमध्ये पोहोचेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.